फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर स्नेहा अँड विहाज व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आम्ही कुठे चाललो बाबा? आपण कुठे चाललो आहे? लग्नाला. कोणाच्या? तुझ्या दादाच्या. ओके, तर आम्ही लग्नाला चाललो आहे मुलुंडला. तर चला तुम्हाला दाखवतो, भेटूया थोड्या वेळाने. बाय बाय करा.
तर मी आणि विहानिका संध्याकाळचं जायला निघालेलो ट्रेनने. फास्ट लोकल पकडलेली. मुलुंडला लग्न होतं, सो आम्ही मुलुंडला चाललेलो. जेव्हा मी पोचली तेव्हा इथे साखरपुडा चालू होता आणि इथे पूर्ण माझी फॅमिली बसलेली, बहीण, मम्मी, विहानिकाला बघून सगळेच.
जय मंगलम सकत्वा बुद्धरत्नं ओसदग उत्तमं वर ईतग देव मनुसानग बुद्ध तेजेन सुत्तिना न सन्तु पदवा सप्ते दुःख उपसमेन्तु ते सक.
तर इथे आत्या आणि वहिनी बसलेले मागे. आत्या आहेत दोघीही माझ्या, ती वहिनी आहे आणि पप्पा पुढे स्टेजवर होते. साखरपुडा चाललेला तिथे होते पप्पा. तर लग्न लागलेलं आणि मी भावंडांसोबत बाहेर आलेली. आम्ही सगळी भावंडं एकत्र भेटलेलो बऱ्याच दिवसानंतर, सो वेगळीच मजा होती सगळ्यांना भेटण्याची. तर ही माझी छोटी बहीण आहे. आता हिचा पण लवकरच लग्नाचा प्रोग्राम होणार आहे, तर तेच ही एक नवीन ब्लॉग येणार आहे.
त्याची मुलगी आहे लहान, आता तिचं पण लग्नाचं चालू आहे. म्हणजे अजून एक धमाल, अजून एक ब्लॉग तुम्हाला एन्जॉय करायला मिळेल.
ए, मी काय बोलते, जर आपण काही गोष्टी प्लॅन करतो तर जरा लवकर ऍक्ट करूया, पटापट जेवूया जाऊ.
आहेत ना.
अच्छा, हे हे करते.
मला वाटलं तुम्ही जेवायला लाईन लावलं तिकडे.
बाबा घ्या ना मला.
अरे माय डिअर.
विहानिका, कोणाकडे गेली तू? आज ऍक्च्युली पप्पांचा बर्थडे आहे, पण आम्ही हॉलवर लग्नासाठी आलोय, तर तिथे आम्हाला सेलिब्रेट करता येत नाहीये, म्हणून आम्ही इथे बाहेर एक स्पेस आहे तिथे सेलिब्रेट करतोय. तर तुम्ही पण एन्जॉय करा बघून. फॅमिली आहे इथे, सगळे आहेत. दादा आहे, अंकल आहे, बहीण आहे, प्रथम आहे, इथे पण आहेत सगळे. येस का?
तर हा माझा लहान भाऊ आहे. आम्ही बऱ्याच दिवसानंतर भेटलेलो म्हणून जरा थोडी कॉमेडी चालली होती, बाकी काही नाही.
ते सरप्राईज आहे. आत्या लपली आहे माझी, बघा. ही माझी सर्वात मोठी आत्या आहे.
तिला सगळ्यांना आजीच केले.
आत्या उभी राहा.
शुभून शुभून शुभ नाही नाही केलं मागे. ए, हे काय?
पप्पा या.
ए, फोटो.
पप्पा असे उभे राहा. ए फोटो. चौघे भाऊ भाऊ बहीण आहे तिथे.
खूप दिवसांनी भेटलेले म्हणून इथे जरा फोटोशूट चाललेला. मोठी आत्या जास्त नसते, तर ती होती म्हणून मस्त फोटोशूट केला.
अरे मला वाटलं लोक माझी कंबर गेली.
पप्पा आत्याच्या पाया पडत आहे तिथे. ए चला केक कट करा. सूर्य आणली आहे गौतमने.
आता पुढे कांदोलीपासून बोलवलं फोन येतो, तू सांग बरं मला बोरिवलीपासून काय करू सांग.
बिझनेसमॅनला तेवढं फोन नाही तेवढं. मामा लवकर कट करा.
ए प्रथम ये बाबांच्या बाजूला. Happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Happy birthday Mohite Saheb. Happy birthday प्रथमचे
birthday to you.
उचल ना, उचल ना, टेन्शन घेऊ नका.
पप्पा ते भरवते.
हे नको ते घाण चॉकलेट.
तेरा चालू आहे ना व्हिडिओ?
दादा केक घेतलाय लेकीने खाली.
हा ठीक आहे. ती मध्ये कुठे व्हिडिओ टाकला पाहिजे. मामा जब तक तुम मेरे साथ हो मुझे कोई मार नहीं सकता.
ए दादा बघ इथे.
तेरा व्हिडिओ चालू है अभी इसमें. हाँ निकाल नाही, थांब थांब. हा ठीक आहे. फोटो एकदम मोबाईल तिकडे हिने रेकॉर्डिंग मध्ये टाकलंय. ले देख.
Thank you.
Mitesh जरा साइड हो जा.
एवढा तू माझ्या साडीवर.
हे बघा, हे बघा, जवळून बघा ह्यांना, जवळून बघा.
पतली कमरिया हाय तिरछी नजरिया मोरी हाय. बाबू कसं दाखवलं? तिरछी नजरिया कर ना, कर कर. तिरछी नजरिया मोरी हाय हाय हाय, पतली कमरिया मोरी हाय कर हाय हाय हाय. तिरछी नजरिया मोरी हाय. हा मध्येच येते.
सोनू कर ना, ए ए ए व्यू ती पण मा कर, व्यू कर ना. पतली कमरिया मोरी हाय हाय कर ना.
तिरछी नजरिया मोरी हाय हाय.
हे ताई तो ड्रेस घालायला पाहिजे होता, छान वाटलं.
आता नंतर घालते. हे वेडे भाऊ बहीण.
प्रथम ब्लॉक करून टाकतो.
ओरडा त्याला, ओरडा.
इसको गौर से देखिए, आप पहचानते हो क्या?
ये जा रहा है.
काय त्याचं?
काय ताई, व्हिडिओ बनव.
तर इथे विहानिकाचा आणि श्रद्धाचा रील शूट होत होता.
सगळ्यांची अशी मस्ती चालू आहे.
तू बोलली ना भावंड जायचा प्लॅन, तू बोलली ना आता भावंड जायचा फक्त प्लॅन. आता आता बोलली ना, आता कुठे नको बोलू, कुठे नको बोलू, आता कुठे नको बोलू.
कुठे?
नाही नाही, बघितलं.
मला माहिती आहे हा प्लॅन तुझा किंवा प्रणवचाच असेल.
आता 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 ते रिएक्शन, आता ते रिएक्शन.
नाही, नाही, तुझ्या तू तर आमच्या समोर होता की नाही? तुला काय बोललो आम्ही? हा, म्हणजे आता असं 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 करायचं असं.
आणि मामा बोलून पण मामा बोलून शांत आहे बा, मामा बोलून शांत आहे.
हे नाही घेऊन गेलो तरी आम्ही तुला घेऊन जाऊ बस.
हे बघा, लग्नातलं जेवण संपल्यानंतर ही अशी अवस्था होते मुलांची. असं असू शकतं का?
मला घेऊ नका.
आप इन्हें पहचानते हो क्या?
आम्ही जातो. ए, चल आजीला धर.
तर लग्नात जेवण वगैरे काही संपलं नव्हतं. आम्ही प्रेझेंट देऊन निघालो, फोटो वगैरे काढत होतो. अं, बस प्रथमची आम्ही जस्ट मजा घेत होतो, बाकी काही नव्हतं. आणि इथे नवरा नवरीचा डान्स वगैरे चाललेला, सगळेच परफॉर्मन्स करत होते. सो लेट होत होता म्हणून आम्ही निघालो.